सिन्नर तालुक्यात पुन्हा एकदा कोरोनाने डोकेवर काढण्यास सुरुवात केली असून या पंधरा दिवसात सुमारे अडीचशे रुग्णांची नोंद सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात झाल्याने चिंतेचा विषय ठरला आहे. त्यामुळे सिन्नरकरांनी कोरोना संपला असल्याच्या आविर्भावात वावरू नये व शासनाने जाहीर केलेल्या त्रिसूत्रीचा अवलंब करावा असे आवाहन आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात येत आहे. राज्य अनलॉकच्या दिशेने प्रवास करताना सध्या ठिकठिकाणी गर्दीवर नियंत्रण बसवणे कठीण जात आहे. म्हणून नागरिकही विनामास्क सर्वत्र वावरत आहे आणि कोरोना संपला अशी भावना सर्वांनी व्यक्त करताच कोरोनाने पुन्हा एकदा आपले डोके वर काढण्यास सुरुवात केली आहे. गेल्या पंधरा दिवसात सुमारे दोनशे पन्नास रुग्ण हे कोरोनाबाधित निघाल्याने सिन्नरच्या आरोग्य विभागावर ताण वाढत चालला आहे. शासनाने दिलेल्या नियमांनुसार मास्क वापरणे, गर्दी टाळणे, हात स्वच्छ धुणे या बाबींकडे आता पुन्हा एकदा लक्ष देण्याची गरज वाढली असून रिकामे झालेले रुग्णालय आता पुन्हा एकदा भरण्यास सुरुवात झाली आहे. कोरोनाची लागण झालेल्या रुग्णांची काळजी सध्या तरी योग्य पद्धतीने घेण्यात येत आहे. मात्र नागरिकांनी निष्काळजीपणा दाखवल्यास हा आकडा येत्या काळात पुन्हा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
या ठिकाणी आल्यानंतर हे मंदिरासारखं वाटतंय मला. स्वच्छता, पावित्र्यता, इथल्या कर्मचारी कर्मचारी सर्व कर्मचाऱ्यांबद्दल आणि पेशंटबद्दल असणारी, एकमेकाबद्दल असणारी यांची सहानुभूती हे पाहून खूप आनंद झाला. अगदी क्लास वन ऑफिसरपासून सर्व मोठे डॉक्टर, नर्स, सर्व ही मंडळी अगदी प्रत्येक पेशंटला जवळ जाऊन विचारतात, कसं वाटतं तुम्हाला, काय हवं आहे तुम्हाला, घाबरू नका, असं धीर देतात. अतिउत्तम. नाशिक जिल्ह्यात मी तर कीर्तनाच्या निमित्तानं महाराष्ट्रात अनेक अनेक भागात फिरतो, परंतु ह्या आपल्या ह्या रुग्णालयामध्ये या ठिकाणी नगरपालिकेचा जो दवाखाना आहे या ठिकाणचं मला स्वाभिमान वाटला. खरोखर द्यावे धन्यवाद तेवढे कर्मचाऱ्यांना आणि इथल्या प्रशासकीय कर्मचाऱ्यांना धन्यवाद तेवढे थोडेच आहेत. रामकृष्ण हरी.
मला आज चार दिवसापूर्वी कोरोनाची लागण झाली आणि कोरोनाची लागण झाल्यानंतर मी आपल्या जिल्हा उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल झालो आणि इथली सुविधा बघ बघता अत्यंत प्रामाणिकपणे आणि चांगल्या पद्धतीनं सेवा करणारा हा वार्ड आहे. हे सर्व कर्मचारी आहेत. हे सर्व बघून खऱ्या अर्थाने खूप आनंद झाला. माझी दोन दिवस परिस्थिती अतिशय खालावली होती, परंतु हा संपूर्ण स्टाफ एकत्रित येऊन संपूर्णपणे लक्ष दिलं आणि आज मला बरं होण्याच्या उंबरठ्यावरती आणून ठेवलेलं आहे. म्हणजे असा स्टाफ जर असेल तर एकही पेशंट या ठिकाणून रिपेअर झाल्याशिवाय घरी जाणार नाही अशी परिस्थिती आहे.
म्हणून या सर्व स्टाफला, इथल्या या उपजिल्हा रुग्णालयातील स्टाफला सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देतो. अशीच जनतेची सेवा करावी आणि जनतेला या कोरोनापासून मुक्त करावं हीच या ठिकाणी मी विनंती करतो.
यावेळी सरकारी प्रयोगशाळेतील आकडेवारी कमी जरी झाली असेल तरी खाजगी प्रयोगशाळेतील रुग्ण पॉझिटिव्ह संख्या ही चिंतेत भर घालणारी अशीच असल्याने नागरिकांनी स्वतःची काळजी स्वतः घेणे गरजेचे असल्याचे आवाहन आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात येत आहे. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज आपल्या जिल्ह्यात अचानकपणे करोनाने डोकं वर काढलंय. तर ह्याचं कारण काय? तर ह्याला सर्वतोपरी आपला निष्काळजीपणा जबाबदार आहे. एकीकडे आपण करोनाच्या लॉकडाऊनमधून सर्व पूर्ववत होण्यासाठी धडपडत आहोत आणि नुकतंच कुठे पूर्ववत व्हायच्या सुरुवातीलाच करोनाने अचानकपणे डोकं वर काढले. तर मला सर्व सिन्नरकरांना हेच आवाहन करायचं आहे की सिन्नरकरांनो, आता ही धोक्याची घंटा आहे. शारीरिक अंतर पाळणे, मास्क घालणे आणि स्वच्छता ठेवणे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अति अतिशय कसोसीनं पाळा, अन्यथा पुन्हा एकदा हा हे करोनाचं सावट आपल्यावर यायची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काही ठराविकच गोष्टी करायच्या आहेत आणि त्या अगदी काळजीपूर्वक करा आणि आपल्या आपल्या कुटुंबाला आणि त्याच दृष्टी त्याच यांनी आपल्या देशाला जपा आणि सुरक्षित राहा. ही आकडेवारी आपण जर करोनाची पाहिली तर हळूहळू कशी वाढती आहे. पूर्वी महिन्यातनं आमच्याकडे शंभर एक पेशंट होते, आज मी तिला पंधरा दिवसामध्ये दोनशे चाळीस पेशंट ग्रामीण रुग्णालय सिन्नरमध्ये आहेत. प्रायव्हेटमध्ये तर ह्याच्याहीपेक्षा कदाचित आकडा जास्त असेल. म्हणून आपण सावध व्हा, हां, सुरक्षित अंतर पाळा आणि सॅनिटायझर वापरा, हात स्वच्छ धुवा आणि मास्क मात्र लावायला विसरू नका.